नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त असा तिखट झणझणीत गावरान पद्धतीच्या ठेच्याची रेसिपी बघणार आहोत. कधी कधी तोंडाला चव नसते, काहीतरी तिखट आणि झणझणीत खायची इच्छा होते तेव्हा तुम्ही हा ठेचा बनवून खाऊ शकता. एकदम कमी साहित्यात, घरी जे आपलं साहित्य अवेलेबल असतं त्या साहित्यात हा ठेचा तयार होतो. तर आधी आपण साहित्य बघूया. तर मी इथे 150 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 50 ग्रॅम लसूण, 1 छोटा चमच जिरे आणि 3 छोटे चमच शेंगदाणे घेतले आहे, चवीनुसार मीठ. मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहे, नंतर त्या कोरड्या करून घेतल्या आहे, नंतर त्याचे असे तुकडे करून घेतले आहे. ज्या घरी अवेलेबल मिरच्या असेल त्या तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला ज्या मिरच्या आवडतात त्या तुम्ही इथे घेऊ शकता. मी इथे या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या हिरव्या कंच आणि बारीक मिरच्या असतात, खूप तिखट असतात त्या मिरच्या. सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला. तवा गरम झाला की त्यावर शेंगदाणे टाकून छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवरच आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहे. शेंगदाणे छान भाजलेले आहे, याला काढून घेऊ. शेंगदाणे पूर्ण थंड होऊ द्यायचे, नंतर त्याची अशी बारीक पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. आता याच तव्यावर टाकायचे आहे हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्याचे असे तुकडे करून घेतले की काय होतं, मिरच्या छान अशा भाजल्या जातात सर्व बाजूनी आणि पटकन भाजल्या जातात. यावरच टाकायचे आपल्याला सोललेलं लसूण. लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला छान मस्त असं खमंग भाजून घ्यायची आहे, त्यामुळे मिरचीचा ठेचाही एकदम छान असा लागतो. आता सर्व आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. गॅसचा पॉवर एकदम मध्यम ठेवायचा, एकदम वाढवायचा नाही. आता यावरच टाकायचं आपल्याला तेल. तर इथे मी 2 मोठे चम्मच तेल टाकणार आहे आणि हे व्यवस्थित सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यावरच टाकायचं आहे 1 छोटा चम्मच जिरे. जिरेही छान भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि आता टाकूया यावर चवीनुसार मीठ आणि सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लसूण, जिरं आणि हिरवी मिरची छान असं भाजलं गेलेलं आहे. गॅसचा पॉवर मध्यमच ठेवायचा. आता एका मॅशरच्या मदतीने हे मी मॅश करून घेणार आहे. तुम्ही मॅशरऐवजी एखादा घरातील तांब्या किंवा ग्लासने पण ही मॅश करू शकता, कारण लसूण आणि मिरची छान असं सॉफ्ट झालेलं असतं, त्यामुळे हे पटपट मॅश होतं, जास्त वेळ लागत नाही. बघा एकदम पटपट मॅश होतं, कारण लसूण आणि मिरची एकदम छान अशी सॉफ्ट झालेली असते. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवरच आपल्याला हे जेव्हा गरम असते तेव्हाच मॅश करून घ्यायचं. गरम असले मॅश केलं तर हे पटपट मॅश होतं, थंड झाल्यावर हे मॅश होत नाही. बघा हे छान असं मॅश झालेलं आहे. सर्व हे मॅशरचं पण आपण हे ठेचा काढून घेऊ आणि सर्व हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये टाकायचं आहे जे मगाशी शेंगदाणे भाजून घेतले होते त्याची मी एकदम बारीक अशी पूड करून घेतली होती, तीही आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बघा, या प्रकारची अशी शेंगदाण्याची पूड करून घेतली तर अतिशय चविष्ट असा हा ठेचा लागतो. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस मी बंद केलेला आहे, पण तावा अजून गरम आहे, त्यामुळे हे छान असं व्यवस्थित भाजलं जातं. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आपला एकदम खमंग असा ठेचा तयार आहे. तुम्हाला माझी आजची मिरचीच्या ठेच्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.